ते मग ते दत्त संप्रदायाचे असो की तुमच्या संप्रदायाचे असो, कोणी जरी गटातट केले तरी हे गाडी थांबली नाही, थांबणारी नाही. हा, थांबली, हा, हात दाखवा प्रेमानं, गाडी उभं राहील. पण जाणून बुजून जर आडवा येतो म्हणलं तर उडीण्यात येईल डायरेक्ट. आणि असंच करीत आलंय मला. हा, माझ्या मेंढका येथील. हा, नाही, तुमच्या गावात आडवं आलं तर वय आता. तुम्ही प्रेमानं हात दाखवा, गाडी थांबवा तयार आहे तो ड्रायव्हर. विषय प्रेमाचाच आहे, है की नाही? नाही, कोणालाही उडवाय काय ब्रेक फेल नाही गाडीचं. हा. ऐका बंधू, माझ्या मेंढका येथील ज्या माणसाने आपल्या मेंढका या गावाचं नाव, आता कोण काही म्हणत असेल, कुठं गेल्यावर कोण कोणाचं पारडं बदलत असेल, याच्याकडे माझं काही ध्यान नाही. कित्येक वेळा आमच्या किशोर भाऊकडून ऐकायला मिळते की दादा, मी रंगराव गुरुच्या मागाला टाळकरी हो, रंगराव गुरुजीनं मला घडीलंय. तिकडून मुदखेड तालुक्यात आला किशोर दादा की बामणे गुरुचा मी टाळकरी होतो आणि बामणे गुरुजीनं मला घडवलंय. आता या काही हल्लीच्या काळामध्ये जर बघलं, दादा मला हे ये म्हणाले, हे मोठा माणूस होय, मी त्याच्याकडे जावं म्हणालो. असे दिवसांदिवस जर माणूस बदलत गेला, तुम्हाला सांगतो किशोर पाटील, हे लोक आपलं खेळणं करतात. हा, हे लोक आपलं खेळणं करतात आणि आपलं जर खेळणं होऊ द्यायचं नसेल तर अहो भिणं हे सोडून द्या आधी. भिवूच नका. तुम्ही एक चांगला भजनी आहात आणि तुम्ही तुमच्या कष्टावर इथं हे जागा मिळवली तुम्ही. होय मारुत भाऊजी, काय कोणाला भियायचे? तुम्हाला सांगतो, अख्खा जग जरी विरोध झालं तरी मी छाती ठोकून या भजन क्षेत्रामध्ये केवळ एक पांगरगावचा अशोक गुरुजी सोडला तर हे पांडू कोणाचंच भजनामध्ये ऐकिना. एक पहिली गोष्ट सांगतो, कारण काय दिलंय, काय राहिलंय किंवा किती प्रेम दिलंय आणि किती प्रेम केलंय हे मला माहित आणि त्याला माहित. मारुत भाऊजी, हे दाखवायचं बी नव्हं आणि सांगायचं बी नव्हं. आणि कधी मी माईकवर मी नाही आरडाओरडा बी करणार या गोष्टीचा. ते नाव कधी ओपन बी होऊ देणार. तुम्ही विचार करा, मेंढक्याचीच गोष्ट होय. आणीबाणीचा काळ होता, तुमचा डाव मोडला की रोही पिंपळगावला डाव होता दुसरा, त्याच भजन्यासंग. तवाचा प्रेड बघा तुम्ही, त्या संघर्षाच्या आणीबाणीच्या काळामध्ये ज्यानं मी जेव्हा डगमग डगमग करू लागलो तेव्हा मला सावरलंय आणि आधार दिलाय.
आता तेनं बस म्हणाव तेव्हाच हे गाडी थांबव. आणि आजपर्यंत त्याच्याही तोंडाला कधी ग्लानी लागेल असं कधी आमच्याकडून वागणूक होणार नाही, पुढे होणार नाही महाराज. याची बारकाईनं काळजी घेत घेत ही आमची गाडी चालू. आता राहिला विषय, तुम्ही ज्याला मोठं म्हणाल्या, तुम्ही ज्याला आता ते हे म्हणल्या किंवा त्याचं नावच घेतल्या, ते तुम्हाला भेव असेल. मला त्याचं कोणाचं भेव वाटणार. त्याला 10 वर्षापासून मी ओपन चॅलेंज करीत आलो, आताही सांगतो आणि आताही चॅलेंज आहे. लाख पब्लिक जरी त्याच्या पाठीमागे उभी असली तरी एकटा पांडू इथं उभा आहे. चर्चा करतो म्हणल्या चर्चा करतो, भजन म्हणत म्हणल्या भजन करतो. तुम्हाला जे नको नको म्हणायचे त्याला विचारा जाऊ की असं असं म्हणलाय पांडू म्हणून. आणि आजचं काही नवीन नवं, आधीचे 4-5 वर्षाखाली व्हिडिओ काढून बघा, कित्येक बारे आव्हान आता. हा, म्हणून बोललो. आणि मी ते घंटी नव, हा भजन्याचं ऐकण्यामध्ये हेच राहते बारका. आलास तरी घंट्या मारीन, गेलास तरी घंट्या मारी, हे कोणाचे शब्द होते ते ओळखा. त्या मधल्याला काही करायचं नाही. ते मधल्याचे घरात बसून आहे, त्याला काही करायचं नाही, त्याची भूमिका होती. आलास तरी घंट्या मारीन, गेलास तरी मी जागीच आहे, मी जाग्यावर आहो. असे ते शब्द होते. पण जाऊ द्या, दुसऱ्याचा ऐकून.